आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. राजेवाडी येथे जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा असून येथे पहिली ते पाचवीचे वर्ग भरतात. गेल्या काही वर्षापासून गळके छप्पर, धसलेला पाया, तुटक्या खिडक्या व दरवाजे अशा अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. त्यातच जिल्हा परिषदेच्या सन 2023 व 24च्या धोकादायक शाळांच्या यादीमध्ये या शाळेचे नाव समाविष्ट झाले होते. त्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न व शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. शाळा व्यवस्थापन समितीने अध्यक्ष बाळकृष्ण त्र्यंबक पाटील, मुख्याध्यापक रवींद्र पांडुरंग विशे, सहशिक्षक जयप्रकाश शर्मा सर यांनी स्पार्क फाउंडेशनला ही समस्या सांगितली. स्पार्क फाउंडेशन गेल्या 3 वर्षापासून मोखाडा तालुक्यात आदर्श शाळा प्रकल्प राबवित आहे. या अंतर्गत शाळांचे सर्व कक्ष नूतनीकरण केले जाते. स्पार्क फाउंडेशनने ही धोकादायक शाळा पाडून त्या ठिकाणी विक्रमी वेळेत गुणवत्तापूर्ण व सुसज्ज अशी नवीन इमारत बांधून शाळेला एक प्रकारे नवसंजीवनी दिली आहे. मुलांच्या सुरक्षिततेची चिंता मिटल्याने व त्यांच्या आनंददायी शिक्षणाचा मार्ग प्रशस्त झाल्याने राजेवाडी ग्रामस्थ, पालक व शिक्षक समाधान व्यक्त करत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.